एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणे वेगळे, पण वासनेच्या आधारे प्रेम करणे कोणत्या स्तराला जाते हे आपल्याला लक्षात येते. आता पुणे शहरातील खडकी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक इंग्रजी माध्यमाची प्रसिद्ध शाळा आहे. या शाळेत शालिनी वय वर्ष सत्तावीस वर्ष नावाची शिक्षिका नोकरी करते. शाळेची ख्याती चांगली असल्यामुळे या शाळेत मुलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षक, शिक्षिका यांच्यासह इतर स्टाफ देखील या संस्थेत आहे. कोण कधी कसा विचार करेल हे सांगता येत नाही. आता या शाळेतील शालिनी नावाची शिक्षिका ही अतिशय सुंदर होती. विषयानुसार तिच्याकडे दहावीच्या वर्गाची जबाबदारी सुद्धा दिलेली होती. शाळेच्या बाबतीत आणि कामाच्या बाबतीत शालिनी ही कधीही मागे पुढे हटत नव्हती. सकाळच्या सत्रात असलेल्या शाळेला शालिनी लवकर यायची. खाजगी माध्यमाची शाळा असल्यामुळे संस्था चालक असतील आणि इतर सर्व स्टाफ हाती जो काही काम येईल ते शालिनी करत होती. शालिनी हिच्याकडे वर्ग दहावीचा होता, त्यामुळे वर्गात शिक्षण घेणारे मुले हे देखील वयात आलेले, त्यामुळे शालिनी ही देखील त्यांच्या डोक्यात बसेल अशा स्वरूपात अध्यापनाचे काम करत होती. आता दहावीच्या वर्गात शिक्षण घेणारे मुले त्यांची नजर ही इकडे तिकडे फिरतच असते, पण त्यांच्या भविष्याच्या वाटचालीवर पाहिजे तेवढ्या अपेक्षा नसतात. फक्त शाळेत आपल्याला चांगले मार्क मिळावे आणि त्यासाठी शिक्षक असो किंवा शिक्षिका असो त्यांचे प्रत्येक काम करण्यासाठी मुले हे पुढे पुढे करत असतात. जास्तीत जास्त शिक्षिका शिक्षक यांनी आपल्याला काम सांगावे, जर आपण त्यांचे काम केले तर आपल्याला सर्वात जास्त मार्क मिळतील अशी जी विद्यार्थ्यांची भावना झालेली असते, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षकाकडून अपेक्षा करतो. दहावीचा वर्ग शालिनीकडे होता. मुलांच्या वयाचा आणि तिच्या वयाचा आकडा काही वेगळेच सांगत होता. शालिनी हे जरी वर्गात आली तरी तिचे लक्ष मुलांच्या चेहऱ्याकडे जास्त होते. आता मुले हे शिक्षक आपल्याकडे पाहते म्हणून नजर खाली करायचे, पण शालिनीच्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. जो मुलगा चांगला दिसतो त्याच्याकडून आपले काही काम होते का हे शालिनी विचार करत होती. त्यासाठी ती प्रत्येक मुलाची तपासणी अधूनमधून करत होती. पण मुलांना या संदर्भात काही वेगळे वाटत नव्हते, कारण शिक्षिका ही जरी जवळ आली तरी वेगळ्या भावनेने आलेली असणार अशी भावना मुलामध्ये नव्हती. पण शालिनी ही दिवसेंदिवस मुलाबरोबर अतिशय बोल्ड स्वरूपात वागायला लागली होती. मनातील ज्या काही भावना दाटून आलेल्या होत्या त्या शांत करण्यासाठी कोणी त्यांना बांड तिच्या जाळ्यात अडकवतो की नाही याची चाचपणी शालिनी करत होती. त्यामुळे मुलांजवळ जाऊन अंगाला स्पर्श करून काहीतरी दर्शवण्याचा तिचा हेतू होता, पण विद्यार्थी पाहिजे तिला तसं भेटत नव्हता. घरात मिळणारे सुख तिच्या अंगाला पुरेसे नव्हते, त्यामुळे तिला बाहेरच्या सुखाची चटक लागली होती. त्यामुळे तरुण मुलगा भेटला तरी आपल्याला आपल्या ज्या काही भावना उभारी घेत आहेत त्या शांत होतील असे शालिनीला वाटत होते. काही दिवसांचा कालावधी निघून गेला आणि तिची नजर एका दहावीच्या वर्गातील रोशन नावाच्या मुलावर पडली. आता रोशन हा अगोदरच लाजाळू होता, त्यामुळे शालिनी जवळ आली तरी ती जाईपर्यंत तो त्यांच्याकडे पाहत नव्हता. त्याच्यामध्ये असलेल्या शक्तीचा शालिनी यांनी अंदाज घेतला. रोशन हाच आपल्या शांत करेल असे त्यांना वाटायला सुरुवात झाली. काळ निघून गेला तसा शालिनीचा आणि रोशन यांचा संपर्क वाढायला सुरुवात झाली होती.
रोशन हा जरी वर्गात असला तरी शालिनी प्रत्येक वेळेस त्याच्या जवळ जाऊन अंगाला स्पर्श करायची. त्यावेळी रोशन हा अंग चोरून घ्यायचा. पण एक दिवस शालिनी हिने त्याला गाठलंच. तुला जर दहावीच्या परीक्षेत माझी मदत हवी असेल तर मला लागेल ते तू देशील का, असा सवालच रोशनला विचारला. आणि रोशन हा वयाने मोठा नसला तरी तो वयात येण्याच्या पायरीवर होता. शालिनीला तो आवडला होता. आता शिक्षिका आपल्याला काही मागते तर आपले देणे काम आहे असे रोशन याला वाटत होते. त्यामुळे त्याने मान डोलावून तुम्ही सांगाल ते मी करतो असे शालिनीला म्हणू लागला. आता शालिनी जरी शिक्षिका असली तरी तिच्या डोक्यात शरीर संबंध करण्याची तीव्र इच्छा होती. वयाचा अंदाज न घेता तिने रोशन याच्या बरोबर शरीर संबंध करण्याचा विचार करायला सुरुवात केली होती. पहिल्यांदा जेव्हा दोघांमध्ये शरीर संबंध झाले तेव्हा रोशन हा पूर्णपणे घाबरून गेलेला होता. ज्या पद्धतीने शालिनी त्याच्याशी वागत होत्या त्यावरून रोशन याला काहीच कळत नव्हते. जे काही चालू होते ते शांतपणे रोशन याने सहन केले आणि एका दिवसाचा खेळ संपून तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात वेगळ्या स्वरूपाचा अंदाज घरच्या लोकांच्या लक्षात येत होता. पण जर आपण घरी काही सांगितले तर शाळेतून आपल्याला काढून टाकतील असे आपले हे दहावीचे वर्ष आहे असे रोशन मनातले मनात विचार करत होता. जे काही झाले होते ते पहिल्यांदा झाले होते, त्यामुळे रोशन त्याच विचारात होता. दुसऱ्या दिवशी रोशन जेव्हा शाळेत आला तेव्हा शालिनी ही पुन्हा वर्गात आल्यानंतर त्याच्याजवळ गेली. रोशन याच्या अंगावर काटा उभा राहिला होता. ज्या पद्धतीने शालिनी हिने त्याला परेशान केले होते त्यावरून तो हैराण झाला होता. त्यानंतर पुन्हा शालिनी त्याचा नित्यनियमाने वापर करू लागली. शाळेच्या आवारात एक स्टाफ रूम होती. त्याच ठिकाणी शाळेतील अंदाज लक्षात घेऊन दोघांचा कार्यक्रम सुरू व्हायचा. रोशन याला देखील आता सवय झाली होती. त्यामुळे ज्या गोष्टीची भविष्यात पायरी चढायची होती तीच पायरी तो दहावीच्या वर्गात असताना चढला होता. आपण शालिनीची मदत करतो त्यामुळे दहावीच्या वर्गात आपल्याला सर्वांपेक्षा जास्त गुण मिळतील हीच अपेक्षा रोशन याची होती. त्यानुसार दोघांचे गेल्या अनेक दिवसापासून शरीर संबंध सुरू झाले होते. आता शाळेचा एवढा मोठा कर्मचारी स्टाफ असताना देखील दोघे जण स्टाफ रूम मध्ये शरीर संबंध करत होते. कोणत्याही कर्मचाऱ्याला अथवा मुख्याध्यापिकाला याबद्दल काहीच माहिती नव्हते आणि जे काही चालू होते ते अतिशय बिनधास्तपणे चालू होते. रोशन याला देखील हा प्रकार मजेशीर वाटू लागला होता. तर शालिनी हिला तर तिच्या सर्व इच्छा पूर्ण करता येत होत्या. पण आपण ज्या शाळेत ज्ञानार्जनाचे काम करतो त्याच शाळेतील मुलाबरोबर अशा प्रकारे कृत्य करणे योग्य नव्हते. तरी देखील सर्व शांतपणे चालू होते. पण ज्या ठिकाणी अति होते त्या ठिकाणी माती झाल्याशिवाय राहत नाही. अगदी त्याच पद्धतीनं शालिनीच्या बाबतीत घडत होतं. जे अवैध कामे आपण करत असतो त्याचा भांडाफोड होत असतो. सत्य हे सत्यच असते, ते कधी ना कधी पुढे येत असते. त्यामुळे आपल्या भावना पूर्ण होतात म्हणून एखाद्या मुलाचे आयुष्य बर्बाद करायचे हे ज्ञान देणाऱ्या व्यक्तीसाठी योग्य नाही. दहावीच्या मुलांची पूर्व परीक्षा सुरू झालेली होती. त्यासाठी रोशन हा देखील पूर्व परीक्षा देण्यासाठी शाळेत आला होता. त्याचाच गैरफायदा घेत शालिनी हिने त्या प्रकारे भुरळ पाडली. त्यामुळे रोशन हा पुन्हा शालिनीच्या जाळ्यात अडकला.
आता स्टाफ रूम मध्ये कोणी नाही, तो तिकडे ये असे सांगितले आणि त्यानुसार रोशन हा स्टाफ रूमच्या दिशेने गेला. आता शालिनी हिने आजूबाजूचा अंदाजा घेतला होता आणि त्यानंतर स्टाफ रूम मध्ये प्रवेश केला होता. थोड्याच वेळात रोशन सुद्धा त्या ठिकाणी आला. दोघांनी स्टाफ रूमचा दरवाजा बंद केला आणि रूम मध्ये कोणी येणार नाही याचा अंदाज घेऊन शरीर संबंधाला सुरुवात केली. त्याच वेळी मुख्याध्यापिकेला या संदर्भात कुणकुण लागली आणि त्यांनी तात्काळ स्टाफ रूमकडे धाव घेतली. स्टाफ रूमचा दरवाजा उघडला तेव्हा दोघांचा कार्यक्रम सुरू असताना त्यांनी पाहिला आणि त्यांचे शरीर थंडगार पडले, कारण जे काही घडले होते त्यावरून शाळेची बदनामी होणार होती. त्यामुळे थंड डोक्याने मुख्याध्यापिकेने रोशनच्या आईला बोलावून घेतले. जो काही प्रकार चालू होता त्याबद्दल सर्व काही त्यांनी त्यांना सांगितले. त्यानंतर शालिनी हिला देखील शाळेतून निलंबित करण्यात आले, जेणेकरून भविष्यात शाळेची बदनामी होणार नाही. तर रोशन याच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून खडकी पोलीस ठाण्यात शालिनी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शालिनीची वैद्यकीय तपासणी केली असता ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडलेली होती. त्यानुसार शालिनीची सध्या तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे आणि खडकी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या प्रकरणाचा तपास करत आहे.